90च्या दशकात दूरदर्शनवर प्रसारित झालेल्या दामिनी या मालिकेला प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दिली होती. सह्याद्री वाहिनीवर प्रसारित झालेल्या या मालिकेत प्रतीक्षा लोणकर मुख्य भूमिकेत होती. आता दामिनी मालिका पुन्हा एकदा नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीस येण्यासाठी सज्ज झाली आहे. दामिनी 2.0 या नावाने ही मालिका प्रसारित होणार आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो जुन्या शीर्षक गीतासह दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील इंस्टाग्राम अकाउंटवर प्रसारित करण्यात आलाय. अन्यायाविरोधात नेहमीच ठामपणे उभी राहणारी निर्भीड पत्रकार दामिनी पुन्हा एकदा तुमच्यासमोर नव्या रूपात नव्या ताकदीसह येणार आहे, असे या प्रोमोमध्ये म्हटलंय. ही मालिका कधी प्रसारित होणार याची तारीख अजून जाहीर केलेली नाही. याआधी दामिनीची भूमिका प्रतीक्षा लोणकर यांनी पत्रकार दामिनीची भूमिका साकारली होती. मात्र आता दामिनी 2.0 या मालिकेमध्ये प्रतीक्षा लोणकर या दामिनीच्या भूमिकेत दिसणार नाहीत. Supritee shivalkar ही दामिनीची भूमिका साकारणार आहे. तसेच नवी दामिनी ही एका वृत्तवाहिनीच्या पत्रकाराच्या रूपात दिसणार आहे. दरम्यान या मालिकेच्या चित्रीकरणास सुरुवात झाली असून नुकतंच तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले. सुप्रीतीने सोशल मीडियावर फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिले, ती परत येत आहे, तशीच वीज पुन्हा कडाडणार लवकरच, असं कॅप्शन तिने सोशल मीडियावर दिलं आहे. एकूणच या दामिनीला भेटण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.
नमस्कार, मी प्रतीक्षा लोणकर, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची आवडती, सगळ्यांची लाडकी दामिनी. दूरदर्शन सह्याद्रीवरची पहिली दैनंदिन मालिका दामिनी. आणि या दामिनीमध्ये दामिनीची मध्यवर्ती भूमिका करण्याची संधी मला मिळाली आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर केवढं प्रेम केलं, अक्षरशः कौतुकाचा वर्षाव केलात आणि म्हणून आम्ही त्याचे 1500 भाग पूर्ण करू शकलो. आणि आज 30 वर्षानंतर दामिनी 2 म्हणजे दामिनी सीझन 2 येते आहे सह्याद्रीवरती. आणि गंमत बघा, म्हणजे यातला योगायोगाचा भाग असा आहे की ती दामिनी तुम्हाला ऑक्टोबरमध्ये भेटायला आली होती, आता ही दामिनी सुद्धा तुम्हाला ऑक्टोबरमध्येच भेटायला येते. आणि माझी खात्री आहे तुम्ही जसं माझ्यावर प्रेम केलं ना तसंच तिच्यावरही करणार.
दामिनी सीझन 2 लवकरच आपल्या भेटीला डीडी सह्याद्रीवर.